13 डिसेंबरच्या रात्री लवकर झोपू नका, उल्कावर्षाव होणार आहे. हा उल्कावर्षाव महाराष्ट्रात कुठून कधी दिसेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 13 डिसेंबरची रात्र ते 14 डिसेंबरच्या पहाटे आकाशामध्ये Geminids king of meteor showers दिसणार आहेत. तसा तो फ्रिक्वेंटली होतो. 3200 Phaethon नावाच्या रॉकी ॲस्ट्रॉइडचे हे अवशेष असून याची खासियत अशी की हे बाकीच्या उल्कावर्षावांसारखे पांढरे फिक्के नसून येलोइश आणि ब्राईट असतात. वातावरणातली गणितं जुळल्यामुळे यावर्षी हे उल्कावर्षाव एकदम क्लिअरली दिसणार आहेत. 13 डिसेंबरची रात्र ते 14 डिसेंबरच्या पहाटेपर्यंत याचा पीक पॉइंट असणार असून तासाला 100 ते 150 उल्का दिसू शकतात. महत्त्वाचं म्हणजे 13 डिसेंबरच्या रात्री चंद्रकोर फक्त 25 ते 30% चमकणार असून पहाटे 2 ते 3 वाजता चंद्रकोर विजिबल होईल. त्यामुळे रात्री 12 ते 2 यावेळी आकाश एकदम डार्क असेल. मुंबईतल्या लोकांना हे मीटिऑर शावर्स मोकळ्या जागे मरीन ड्राईव्ह किंवा जुहू बीचवरून दिसू शकतो. त्यासोबतच नाशिकच्या दिंडोरीमधल्या मोकळ्या जागेवरून सुद्धा. तसंच पुण्यातल्या सिंहगड किल्ला, पानशेत डॅम, वेल्हे गाव हे देखील बेस्ट स्पॉट आहेत. त्यामुळे तुमच्या गँगला आत्ताच व्हिडिओ शेअर करून वीकेंडचा हा प्लॅन फिक्स करू.